नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील रस्त्यांना पडणाऱ्या भगदाडांना कारणीभूत असणाऱ्या महानगरपालिका बांधकाम विभागाची आयुक्तांनी स्वच्छता करावी, अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी आज केली आहे. महापालिका क्षेत्रात 100 फुटीवर दोन आणि अहिल्यादेवी होळकर चौकात एक अशा तीन खड्ड्यांविषयी बोलताना त्यांनी ही मागणी केली आहे.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही रविवारी सांगलीतील अहिल्याबाई होळकर चौकात आलेलो आहे. काल सकाळी इथं हा खड्डा मोठा भला पडला आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील हा तिसरा खड्डा पडलेला आहे. आणखी किती बळी जाणार? ही महानगरपालिकेचं बांधकाम विभाग किती बोगस बांधकाम केले हे सिद्ध होते की आयुक्त शुभम गुप्ता साहेब हे कर्तव्यदक्ष आयुक्त साहेब आहेत की त्यांना आमची विनंती आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सगळ्या रस्त्यांचं ऑडिट करावं आणि महत्त्वाची बाब म्हणजे की महानगरपालिकेचं बांधकाम विभागाचं शुद्धीकरण करणं. हा याचं उदाहरण म्हणजे किती बोगस कारभार चालू आहे की हा खड्डा पडला आहे की सांगली मिरज तिसरा खड्डा बळीचा खड्डा आहे की किती म्हणजे सांगली मिरज महानगर क्षेत्रात रस्त्याचं किती निकृष्ट दर्जाचं काम केलं हे सिद्ध होत आहे. आमची आयुक्त साहेबांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही नागरिकांची काळजी घ्यावी आणि बांधकाम विभाग जो आहे त्या अधिकाऱ्यांची पण चौकशी झाली पाहिजे. हा खड्ड्यामुळं की किती महापालिकेची बदनाम होत आहे आणि आयुक्त साहेबांनी तातडीने याची गंभीर दखल घेऊन की जे जे खड्डे पडले आहेत त्याची सखोल चौकशी व्हावी, अधिकाऱ्यांची पण चौकशी व्हावी आणि बांधकाम विभागाची ऑडिट व्हावी. हा खड्डा म्हणजे किती महापालिकेची बदनाम होत आहे. ही लोकहित मंचची आमची मागणी आहे की लवकरात लवकर सगळे स्वच्छ करून टाकावं अशी आमची कडक भूमिका, आमची मागणी आहे लोकहित मंचची.